मंदार आता आनंद आणि दादा घेऊन येते.
ठीक आहे, जाऊ दे. बघा बाबा, काय आलाय गोव्यात तर बघा.
बाबा आणि हे थोडे हवे वा सेंटरला हिरो हिरोईन असेल.
समरदादाच्या अंगावर केक पडला. काय?
थांबा, असं उठायचं नसतं. पूजा सुरू असताना असं उठायचं नसतं आणि बोलायचंही नसतं आणि बोलायचंही नसतं. इथे आली, मग इथून सगळं तिने भांडाफोड केली यांची की तुम्ही ऐका. मग त्या माणसाला बोलवलं, तो माणूस आला तिथे रॅम्पवर. मग इथून आई इथे आली त्याच्याजवळ बोलायला की काय तुम्ही बोलताय आम्हाला कळत नाही वगैरे. ह्या सगळ्या मुवमेंट्स असतील. मग एका वेळेला त्यांनी त्याच्या त्या मोबाईलमध्ये दाखवलं, तो मोबाईल फिरेल सगळीकडे, त्या मोबाईलमध्ये काय काय आहे हे सगळं.
फायनली.
चला बोलवा.
अरे अरे.
हे लग्न होऊच शकत नाहीये.
हा, इथे तुम्ही पण उठाल. हे लग्न इथे तुम्ही पण उठाल.
अगं पण का?
हे लग्न होणार होऊ शकत नाही.
आम्ही पण उठणार.
हा हा.
हे लग्न होऊ शकत नाही उठणार.
होल बॉडीली राईट टर्न, तिच्याकडे बघा, भारतीताईंकडे. होल अच्छा. शुभमंगल सावधान.
तुम्ही मी बोलतो, मी तुम्हाला मी काय बोललो? Rolling rolling and action. Rolling and Rohan तू पण समजवण्याची सुरुवात येशील. Rolling and action.
जा. होल किशोरीताई येईल तुला समजवायला पुढं. होल बस झालं बोलून. आता दादा जाशील आणि किशोरीताई खाली येईल. ऍक्शन. दादा जा. किशोरीताई या खाली, या हळू तिकडे. अर्पिता जा. Hold stop. बघितलं, जा धावत. दादा थोडा पुढे. आजी लाईन नक्की करशील ना सुखाने संसार?